साऱ्यात निडर असा हा लीडर, साऱ्यात निडर असा हा लीडर, ह्याच्या समोर कोणी टिकत नाही. वादळ तुफान येऊ द्या जोमान, स्वाभिमानी बाण वाकत नाही. आहे मातीची जाण, कार्य असं महान.
लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे यांनी भरघोस मताने निवडून येऊन एक इतिहास रचला. मी दादा 2च मिनटं घेणार आहे, जास्त बोलणार नाही. ह्या 3.5 महिन्यामध्ये दादांनी एक 10 मिनटं बोलावं लागेल एवढं काम 3.5 महिन्यामध्ये केलं आहे. मला असं म्हणायचं आहे जनतेला सगळ्या की आता आपण विधानसभा जिंकून दिली, दादांचं खऱ्या अर्थानं काम चालू झालं. महत्त्वाचा विषय आपला पाण्याचा होता, तो दादांनी सोडवला आहे. पाणी आलं. आता पाणी आल्यानंतर आपण सगळी मंडळी आता आपण ऊस करणार आहे, बरोबर? आता हा ऊस केलेला वेळेत गेला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आता हा ऊस आपला वेळेत जातो का? तर नाही जात. सह्याद्रीला तर ऊस वेळेत जात नाही, आपल्याला अन्य कारखान्यांना ऊस घालवावा लागतो. ह्या वर्षी दादा माझा 400 टन ऊस मी पडळ कारखान्याला दिला, तोड झाली नाही. आडसाल खोडवं माझं सगळं मला पडळला द्यावं लागलं. आणि करवडी गावात 2,500 टन पडळ कारखान्याला गेला. साधारणतः इथनं 40 किलोमीटरवरती कारखाना आहे, इथं आपला 10 किलोमीटरवरती आपला ऊस ते नेऊ शकले नाहीत. म्हणून हा कारखाना आपल्याला कसल्याही परिस्थितीत दादांना द्यावा लागल, तो मताच्या रूपातनं द्यावा लागल. जर तुम्ही मतं दिली तर पॅनल निवडून येणार आहे, तर आपला ऊस जाणार आहे आणि तर आणि तरच आपल्याला दर मिळणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. एक किस्सा तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षी आपण पाणी आणलं. पाणी आणल्यानंतर आता तुम्ही वडोलीच्या रस्त्याला तुम्ही गेला वड्यातून वर, तिथे एक 2 फुटाची कॅनलला पाईप आहे खालनं, तर त्या पाईपमधून पाणी कॅनलचं जाणार नव्हतं आणि ते जे पाणी आपल्याला मिळायचं आहे त्यासाठी गावातली काय मंडळी कारखान्याच्या माध्यमातून पाईप मिळावी म्हणून आम्ही सर्वजण गेलो. आम्ही वस्तुस्थिती अशी आहे बरं का, पायपा फक्त दोनच लागणार होत्या, 10 आणि 10 फुटाच्या दोन पायपा लागणार होत्या. कारखान्याच्या माध्यमातून द्या. पाणी पाटाचं दादाने आणलंय, पण गावच्या लोकांना असं वाटलं की आपण कारखान्याकडून पाईप आणून त्यांच्या माध्यमातून पाणी दिले असं दाखव. म्हटलं ठीक आहे, काय अडचण नाही. त्यांना म्हटलं मी काय येणार नाही, आपले तुम्ही सर्व मंडळी जावा. नाही म्हटले आपण आता नवीन सोसायटीत पाणी पुरवठा संस्था स्थापन केल्या बिनविरोध, त्यात मी संचालक आहे. म्हणजे आपण सर्व संचालक मंडळ गेलो पाहिजे. म्हटलं ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तर परत मी नाही आलो, परत माझ्यासाठी त्यांनी नाही दिली तर परत अडचण गाव माझ्या नावानं मोबाईलवर. म्हटलं चला येतो मी पण. पहिलवान आम्ही गेलो बरं का तिथं. गावातली म्हणजे जसं त्यांची शिफारस लागते म्हणतो ना आपण, ती शिफारसीची सगळी माणसं तिथं होती. आम्ही गेलो, ह्यांनी काय एक शब्द बोलला नाही. आम्ही पाणी पुरवठा संस्थेचं पत्र तयार केलं होतं, अशी अशी मागणी आहे, आम्ही पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर कोणीतरी बोललं पाहिजे, सगळ्यांच्या तोंडावर बोट, कोण काय बोलायला तयार नाही. मी आम्हाला आमचं कामच आहे बोलायचं, आमचं काय बोलल्याशिवाय काही चालत नाही. मग आम्ही बोललो, म्हटलं असं असं पिण्याचा प्रश्न पाण्याचा आहे, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. साहेब तुम्ही फक्त एक करा, दोन पायपा आहेत त्या, तेवढ्या फक्त कारखान्याच्या माध्यमातून द्या, पाणी खाली जायला सगळ्यांना पाणी मिळेल. तो नाना पवार काय आपल्याला पाणी खाली तिथून येऊन देत नव्हता. साहेबांनी काय उत्तर द्यावं? साहेब म्हटले तुम्ही काय शिफारस घेऊन आलाय गावची? साहेब म्हटले शिफारस नाही, पाण्याची मोठी अडचण आहे, गाव विहिरीत त्या पाणी जर यायचं असेल तर त्या पाटाला पाणी गेल्याशिवाय त्या गाव विहिरीत पाणी येणार नव्हतं, बरोबर का? ही वस्तुस्थिती होती. अक्षरशः ज्यांचा ज्यांचा ऊस तिथनं कुणाकुणाचा जातोय ते मी सगळं बघणार, तिची लिस्ट काढणार आणि तिथला जर ऊस जात असेल तर आणि तरच पाईप देणार, अन्यथा पाईप देणार नाही असं त्यांनी जाहीर तिथं सांगितलं सर्वांच्या समोर. आम्ही आपला तिथंच नमस्कार केला आणि हे आमच्या गावातले सगळे तिथं बसले होते. मी उठून बाहेर निघून आलो तिथून. म्हणलं तुमचा आता दिवस भरत आलेत आणि ते भरले. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे की तो कामाचा माणूस नव्हता, तो काम करणार नाही. आपल्याला जर कारखाना वाचवायचा असेल, कारखान्याला ऊस घालवायचा असेल तर दादा आम्हाला तुमची गरज आहे. एवढंच मी या निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.